घेतलास तू वसा धर्मवीरांचा, गोरगरीब जनतेच्या कल्याणाचा, बाळासाहेबांचा, मराठी मातीचा, हिंदुत्वाचा. एकनाथ तू, लोकनाथ तू, वादळात हक्काची एक साथ तू. एकनाथ तू, लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू. एकनाथ तू, लोकनाथ तू, वादळात हक्काची एक साथ तू. एकनाथ तू, लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू. हो बळीराजासाठी लढला, करून स्वतःच्या जीवाचं रान, देऊन सवलत मोठी, दिल शेतीला तू वरदान. ना थांबलास तू, नाही थकलास तू, ना थांबलास तू, नाही थकलास तू, भिडलास साऱ्या जगाला. लाडक्या बहिणीला माहेरची भेट, लक्षवधी भावांना रोजगार थेट, अन्नपूर्णा आनंदी सुखी संसारात, ज्येष्ठांना खुणाविते पंढरीची वाट. एकनाथ तू, लोकनाथ तू, वादळात हक्काची एक साथ तू. एकनाथ तू, लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू. एकनाथ तू, लोकनाथ, लोकनाथ तू, हक्काची एक साथ तू. एकनाथ तू, लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू. हो मुलींना शिक्षण मोफत, नव्या क्रांतीची आहे चाहूल, हक्काच्या निवाऱ्यासाठी तू टाकलेस दमदार पाऊल. तू आमचा अभिमान, तू आण बाण शान, तू आमचा अभिमान, तू आण बाण शान, तू मराठी मुलखाचा मान. घेतलास कैवार सर्व हारांचा, कष्टकरी दलितांचा, भूमिहीनांचा, आधार वड तू सामान्यांचा, आदिवासी कातकरी सर्वजनांचा. एकनाथ तू, लोकनाथ, एकनाथ.
एकनाथ तू लोकनाथ, संकटात मदतीचा एक हात तू. एकनाथ तू लोकनाथ तू, वादळात हक्काची एक साथ तू. एकनाथ तू लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू. एकनाथ तू लोकनाथ तू, वादळात हक्काची एक साथ तू. एकनाथ तू एकनाथ संकटात मदतीचा एक हात तू.
महाराष्ट्र उजळण्या आला सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो महाराष्ट्र उजळण्या आला समरी लाभली त्याला लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा. एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना,
सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.
हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. हो हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. धर्मवीर नावाने झुकल्या सर्व गनिमी माना, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना,
सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.
हो शिवसेना हा पक्ष नसे ही चळवळ आहे अवघी, धनुष्य आले हाती मग चलताण कशाचा अवधी. हो शिवसेना हा पक्ष नसे ही चळवळ आहे अवघी, धनुष्य आले हाती मग चलताण कशाचा अवधी. बाण लाव कर्तव्याचा अनठेच विरोधी फणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना,
सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.
सुभेदार शोधला राखण्या गड महाराष्ट्राचा, नाथाला लाभला वारसा तेजस्वी भगव्याचा. सुभेदार शोधला राखण्या गड महाराष्ट्राचा, नाथाला लाभला वारसा तेजस्वी भगव्याचा. ध्वज हा अटके पार वाहण्या ताठ मराठी कणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.
एफ एन ओ में तीन चीजें होती है, फ्यूचर और ऑप्शन, और ऑप्शन में भी दो होते हैं, कॉल और पुट। हमें सिर्फ और सिर्फ और सिर्फ कॉल में काम करना है, पुट ऑप्शंस और फ्यूचर्स में काम नहीं करना है। पुट ऑप्शंस और फ्यूचर्स में काम।
हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. हो, हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. धर्मवीर नावाने झुकल्या सर्व गनिमी माना, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. हो, शिवसेना हा पक्ष नसे ही चळवळ आहे अवघी, धनुष्य आले हाती मग चलताण कशाचा अवधी. हो, शिवसेना हा पक्ष नसे ही चळवळ आहे अवघी, धनुष्य आले हाती मग चलताण कशाचा अवधी. बाण लाव कर्तव्याचा अन ठेच विरोधी फणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. सुभेदार शोधला राखण्या गड महाराष्ट्राचा, नाथाला लाभला वारसा तेजस्वी भगव्याचा. सुभेदार शोधला राखण्या गड महाराष्ट्राचा. नाथाला लाभला वारसा तेजस्वी भगव्याचा. ध्वज हा फटके पार वाहण्या ताठ मराठी कणा. एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना. सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.
ए वाघाची जात त्याची, तो निखार धगधगता. ए वाघाची जात त्याची, ए तख्त भगवाचा झेंडा अना. भगवाचा रक्त. जनतेतील नेत्याला जनता देतेच साथ, जागवतो गाजवतो एकच हा एकनाथ. जनतेतील नेत्याला जनता देतेच साथ, जागवतो गाजवतो एकच हा एकनाथ. गरजतो मावळा आभाळा ऐकनाथ, ठाय ठाय घोष एक शिवसेना जिंदाबाद. गरजतो मावळा आभाळा ऐकनाथ, ठाय ठाय घोष एक शिवसेना जिंदाबाद. धनुष्यबाण जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद.
महाराष्ट्र उजळण्या आला सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो महाराष्ट्र उजळण्या आला समरी लाभली त्याला लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा. एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना. सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. हो हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. धर्मवीर नावाने झुकल्या सर्व गनिमी माना, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना. सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. हो शिवसेना हा पक्ष नसे ही चळवळ आहे अवघी, धनुष्य आले हाती मग चलताण कशाचा अवधी. हो शिवसेना हा पक्ष नसे ही चळवळ आहे अवघी, धनुष्य आले हाती मग चलताण कशाचा अवधी. बाण लाव कर्तव्याचा अनठेच विरोधी फणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना. सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. सुभेदार शोधला राखण्या गड महाराष्ट्राचा, नाथाला लाभला वारसा तेजस्वी भगव्याचा.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, शिवसेना भाजपा महायुतीचा. माझ्या लाडक्या बहिणी मोठ्या प्रमाणात इथे उपस्थित आहे. लाडक्या बहिणी आणि लाडके भाऊही आहेत. दोन्ही लाडक्या बहिणींचं आणि भावांचं मी मनापासून स्वागत करतो. आणि मी एवढंच सांगतो, मी जिकडे जातो तिकडे लाडक्या बहिणी आणि लाडके भाऊ पूर्णपणे प्रचारात उतरलेले आहेत. एवढ्या लोकांनी पंधरा तारखेपर्यंत काम केलं तर सगळ्या विरोधकांचा डब्बा गुल झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मी बघितलं विधानसभेत पण, नगर परिषदेत पण आणि महापालिकेत पण बघतोय, ज्यांच्या ज्या उमेदवारांच्या मागे महिला त्यांचा मतपेटीत नंबर पहिला. आणि लाडक्या भावांचे आशीर्वाद सगळ्यांना आहे. लाडके भाऊ इथं फोटो आहे,
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अरे इथं पण लाडक्या बहिणी जास्त आहेत. त्यांचे बिनविरोध शीतल ढमाले निवडून आले, त्यांचं अभिनंदन करतो. हनुमंत जगदाळे, दिलीप बारटक्के, राकेश शिंदे, कांचनताई चिंदरकर, राजा जाधवर, वनिता घोगरेताई, सरिता ठाकूर या सर्व आठ उमेदवार आहेत. नाही, आठ उमेदवारांना आपण निवडून देणार ना? आता सात राहिलेत, सात. आणि साती काय? धनुष्यबाण. धनुष्यबाण कुणाचा आहे? धनुष्यबाण आहे आपल्या बाळासाहेबांचा. धनुष्यबाण आहे आपल्या विकासाचा. आणि धनुष्यबाण आहे प्रभू रामचंद्रजी का. आणि म्हणून सगळ्यांना माझी विनंती आहे की आपल्याला क्लस्टर योजना पाहिजे, आपल्याला हक्काची घरं पाहिजे, आपल्याला स्वतःचं घर पाहिजे, कोण देणार? चांगले रस्ते पाहिजे, पिण्याचं शुद्ध पाणी पाहिजे. जमतंय ना आपल्याला?
आणि आता आपण मेट्रो पाहिजे, इथूनच मेट्रो जाणार आहे. इथं स्टेशन आहे, स्टेशन खाली तुम्ही थांबा. आणि अरे काम चालू झालंय बाबा, मेट्रोचं काम सुरू झालंय. रिंग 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 मेट्रोचं, आपलं इंटरनल मेट्रोचं काम सुरू झालंय. या ठिकाणी आपला ठाणे बोरिवली टनेलचं काम सुरू झालंय. आता तुम्हाला मुंबईला जायचं असेल तर घोडबंदरला वळसा घालून जायचं, पंधरा मिनिटात डायरेक्ट बोरिवली. आणि आपण आता ठाण्यातली वाहतूक कमी करण्यासाठी कोस्टल रोड करतोय. मुंबईहून येताना बघितलं ना, काम चालू आहे, खांबे उभे राहिलेले आहे. आणि श्रीनगर गायमुख हा रस्ता आपण करतोय. आणि म्हणून वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी आपण काम करतोय. तुम्हाला धरण पाहिजे, धरणाला देखील एम एम आर डी ने चारशे ते करणार. माझ्या लाडक्या बहिणींना लखपती बनवल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. मग तुम्ही काय करणार? धनुष्यबाण, धनुष्यबाण. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करायला आलोय की सगळ्यांनी पंधरा तारखेला त्या शांतीच्या शांती.
आणि त्यामध्ये सावरकर नगर भाऊसाहेब सगळ्या सुविधा कशात मिळणार? क्लस्टरमध्ये. आणि म्हणून जेवढे लोक राहतात त्या सगळ्यांना पात्र करणार, एकही माणूस बेघर होणार नाही, हा शब्द तुम्हाला द्यायला आलोय. आणि जगदाळे साहेब तुम्हाला शुभेच्छा, बारटक्के माझ्या सगळ्या ताई कंपनी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सातीच्या साती उमेदवार रेकॉर्ड ब्रेकने निवडून आणणार, रेकॉर्ड ब्रेक, सगळ्यांचं डिपॉझिट गुल करणार. सगळ्यांनी हात वर करून सांगा, मला शब्द द्या. आणि मी तुम्हाला शब्द देतो, मी जे जे बोललोय ते सगळं करणार. मी तुम्हाला माहित आहे ना, लाडक्या बहिणींचा भाऊ, लाडक्या भावांचा भाऊ जो बोलतो ते करतो. एक तो मैं कमिटमेंट करता नहीं, लेकिन एक बार मैंने जब कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व सर्व.